नमस्कार, मी दमयंती नवीन व्हिडिओसहित तुमचं खूप स्वागत करते. शिल्लक राहिलेली एकही chapati वाया जाणार नाही. कशी? चला सांगते. शिल्लक राहिलेल्या जेवढ्या चपात्या असतील ना तेवढ्या चपात्या घ्या आणि त्याचे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुकडे करून घ्या. मी असे छान चौकोनी तुकडे करून घेतलेत. पटकन होणारा पदार्थ आणि सगळ्यांना आवडतो आणि chapati पण पटकन संपते आणि कुरकुरीत असल्यामुळं डब्यात जरी दिलात ना तरी दिवसभर किंवा अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंतसुद्धा टिकतो. तर असा हा पदार्थ म्हणजे चपातीचे वेफर्स अगदी सोपा आहे. असे चपातीचे तुकडे करून घ्यायचे, तेल तापत ठेवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये हे खरपूस होईतोपर्यंत, लाल रंग येतोपर्यंत तळून घ्यायचे. सगळे तळून झाले ना की गरम असतानाच त्याच्यावरती मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट घालून घ्यायचं आणि मस्त असे कुरकुरीत वेफर्स खायला घ्यायचे. आहे की नाही पटकन होणारी भन्नाट अशी रेसिपी, नक्की करून पहा. कितीही जरी चपात्या शिल्लक असतील ना तरी त्या वाया जात नाहीत. घरातले सगळेजण आवडीनं खातात आणि एकदम झटपट होतो हा पदार्थ. याचा चुरा करून याच्यावरती कांदा, लिंबू आणि थोडीशी शेव घालूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. दोन्हीही पद्धतीनं एकदा ट्राय करून बघा आणि हो, कमेंट करायला विसरू नका की तुमचा हा पदार्थ म्हणजेच पोळीचे वेफर्स झाले कसे. हे बघा, अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. तिखट घाला, मीठ घाला, चाट मसाला घाला आणि खायला घ्या, मस्त होतात. आणि हो, व्हिडिओ जर आवडला ना तर शेअर करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत पटकन सर्व करा. हे करताना तुम्हाला वेळही फार लागणार नाही आणि पसाराही खूप होत नाही. Thank you.